जय शिवराय. मी त्र्यंबक आपल्या सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर चला सुरू करूयात आजचा नवीन व्लॉग. मित्रांनो, आता वाजले रात्रीचे दहा वाजलेत. मी मगाशी भूषणसोबत गेलतो, जरा वह्या वगैरे बघायच्या होत्या मला, म्हणून मी गेलतो मार्केटमध्ये माऊली चौकात. पण तिकडे मी वह्या बघितल्या स्वस्तातल्या किती होत्या, तर जास्तीत जास्त अडीचशे रुपयाला चार वह्या. ते आपल्याला परवडायचं नाही. फक्त प्राईस काढायला गेलतो मी तिथं, बघायचं होतं किती रुपयाला वह्या आहेत, कारण की मागं मला वह्या एकदम स्वस्तात भेटलेल्या, ते पण क्लासमेटच्या, एकदम हाय क्वालिटीच्या क्लासमेटच्या वह्या मी किती रुपयाला आणलं, दीडशे रुपयाला तीन डझन आणलेल्या, दीडशे रुपयाला तीन डझन. तर मला वाटलं यावेळेस पण भेटतील परत, पण यावेळेस जराशा प्राईस वाढले त्यांच्या, तेव्हा डिस्काउंटमध्ये मला भेटल्या त्या. यावेळेस त्यांची प्राईस वाढली आहे. तर बघू काय करायचं आहे, प्रॅक्टिससाठी पेपर नाही आहेत ना आता, वह्या पण भरल्या आहेत, तर त्या वह्या बोर्डात जाणार आहेत सगळ्या, मग त्यात देऊ शकत नाही पार्टी, म्हणून आता वह्या शोधतोय. बाहेर जरा बिग बॉस चालू आहे, पप्पांना बिग बॉस लय आवडतं ना, मग ते बिग बॉस बघतायत सध्या बाहेर, म्हणून मी आतमध्ये येऊन रेकॉर्ड करतो शांततेत. बंद केलं आहे रूम वगैरे, तिथे दरवाजा वगैरे लावले, इथे बसून रेकॉर्ड करतो, ते पण फ्रंट कॅमेराने करतोय, जास्त असं हलणार नाही, असं असं धरावं लागणार नाही म्हणून. काल पण मी व्लॉग बनवला थोडासा, आज पण मी थोडासा व्लॉग बनवला. बाकी सगळं मम्मीच सांभाळते व्हिडिओचं. आणि मित्रांनो धन्यवाद, दोनशे सबस्क्रायबर पूर्ण झालेत आपले. आणि जे लोक ॲड झालेत नवीन त्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती, सतत स्वागत आहे. सध्या दहावीच वर्षामध्ये तुम्हाला मी जास्त दिसणार नाही, म्हणजे मी दिसेन पण फक्त असं मी जास्त असं बोलताना दिसणार नाही. आता लईच बोललो, दोन मिनटं झाली बोलत आलो आहे, बंद करता आता बोलणं, नाही तर तुम्ही पकाल डायरेक्ट. सोडा आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला, व्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, bye.